Warud तालुक्याअंतर्गत येत असलेल्या देऊतवाडा वर्धा नदी पात्रातील घाटाचा लिलाव झाला नसल्यामुळे त्या घाटातून दररोज शेकडो ब्रास रेतीची अवैधरित्या तस्करी केल्या जात होती. या तस्करीला आळा घालण्यासाठी व शासनाला महसूल प्राप्त होण्याच्या उद्देशाने वरिष्ठांच्या आदेशानुसार स्थानिक महसूल विभागामार्फत भरारी पथक तयार करण्यात आले होते. त्या पथकातील तलाठी मंडळ अधिकारी व कोतवाल हे 21 एप्रिल 2021च्या पहाटे बुधवारला 3 ते 4च्या दरम्यान देऊतवाडा येथील रेती घाटावर गेले असता रेती घाटावर दबा धरून बसलेल्या अंदाजे 15 ते 20 रेती तस्करांनी तलाठ्यांच्या भरारी पथकावर अचानक हल्ला चढविला. या हल्ल्यामध्ये तलाठी चेतन चकुले वय 35 वर्ष हे गंभीररित्या रेती तस्करांच्या हल्ल्यात गंभीर झाले आहे. तर त्यांचे नंदकुमार गुल्हाने मंडळ अधिकारी पथक प्रमुख, योगेश विद्याधर बरांग तलाठी आमनेर, रमेश इंदलसिंग मारक तलाठी खाडका, नागेश नामदेव कठाने कोतवाल या पथकातील काही कर्मचाऱ्यांना सुद्धा जखमी झाल्याची घटना घडली असून हल्लाखोरांनी त्यांच्या दुचाकी सुद्धा फोडल्या असल्याची घटना घडली आहे. तर गंभीर जखमी असलेले तलाठी यांच्यावर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे.
आम्ही रात्रीच्या वाळू तस्करीच्या गस्तीवर असताना देऊतवाडा घाटात गेलो असता तिथे चौकशी म्हणजे तिथं घाटामध्ये गेले असताना तिथून परत येत असताना 10 ते 15 लोकांनी अचानकपणे आमच्यावर लाठीने हल्ला केला आणि त्याच्यामध्ये माझ्या डोक्याला आणि छात्यावरती त्यांनी वार केले.
तुम्ही किती जण होते एकूण?
आम्ही एकूण 5 जण होतो. त्यांनी मारहाण करत असताना काही लोकांच्या तोंडाला होते आणि काही लोकांच्या तोंडाला नव्हते. ज्या लोकांच्या तोंडाला नव्हते त्यांची नावे आम्ही फिर्यादीमध्ये दिलेली आहेत.
यामध्ये रेती तस्कर आरोपी शिवकुमार शिवहरे, बाळू मोरे, योगेश गुल्हाने, प्रवीण काळमोटे, योगेश अजमिरे, आशिष शेळके राहणार मोरचून, पिंटू ठाकरे, umesh ठाकरे राहणार चिंचरगव्हाण, सचिन थोटे, महेंद्र चौधरी, मोरेश्वर चौधरी, चंद्रशेखर चौधरी राहणार देऊतवाडा, मोहन वडसकर राहणार वरुड, सुरेंद्र भुयार, विकी ताथोडे राहणार वडाळा यांच्यावर भारतीय कलम 147, 143, 307, 353, 427, 188, 149, 332, IPC 135 मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक ग्रामीण हरिबालाजी एन यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार प्रदीप चौगावकर व स्थानिक गुन्हे शाखा करीत आहे.
हल्ला केलेला आहे आणि आम्ही त्यांना ओळखलेला आहे, परंतु आम्ही आता लपून बसलेलो आहे, कारण ते लोक आता आम्हाला जीवानिशी मारण्याची आम्हाला भीती वाटत आहे. मग तात्काळ त्यांनी PI सरकटेंना फोन केला. मी पण बेनोळा पोलीस स्टेशनचे PI Sarkate साहेब यांना फोन केला. PI Sarkate साहेब तसेच माननीय आमचे तहसीलदार किशोर गावंडे साहेब तसेच आमचे 2-3 तलाठी मेश्राम साहेब, राऊत साहेब यांना आम्ही यांना पाचारण केलं आणि तात्काळ आम्ही म्हणजे PI Sarkate साहेब यांची टीम आणि वरुड पोलीस स्टेशनची टीम तसेच तहसीलदार गावंडे सर आणि आमची टीम आम्ही तात्काळ
कारण केले.
तात्काळ देऊतवाडा घाटाजवळ घटनास्थळी पोहोचलो असता बघितलं तर आमच्या तलाठ्यांच्या दोन गाड्या ज्या टू व्हीलर त्यांनी नेलेल्या होत्या त्या गाड्या अत्यंत वाईट अवस्थेत खड्ड्यामध्ये पडलेल्या होत्या. तसेच आम्ही आवाज दिले असता आमचे तलाठी इतके घबरावले होते की ते आवाजही परत देत नव्हते, की त्यांना भीती होती की कोणीतरी त्यांच्यावर मागून हल्ला करेल. मग आम्ही पोलिसांनी आणि आम्ही शिट्ट्या वाजवले, गाडीचे सायरन वाजवले, जेणेकरून जे कोणी त्यांना मारणारे त्यांच्या आसपास असतील ते पळून जातील आणि आमचे तलाठी आम्हाला सुखरूप वापस मिळतील, परत मिळतील. तसंच आम्ही आमचे जे तलाठी आहेत चकुले यांची अवस्था बघितली असता त्यांचं डोकं फुटलेलं होतं, त्यांना वेगळ्या पद्धतीने मारहाण केल्याचे दिसून येत होते. तसेच आमच्या इतर तलाठ्यांनाही मारहाण केलेले होते. तसेच आमचे तलाठी जे मारक होते ते अशा ठिकाणी लपलेले होते की त्यांना भीती होती की दोन लोक त्यांच्या मागावरच आहे आणि ते त्यांना मारू शकतात. बराच वेळ त्यांना आम्ही शोधून सुद्धा त्यांचा मोबाईल पण लागेना. मग आम्ही त्यांना बराच वेळ शोध घेतल्यानंतर त्यांना जेव्हा लक्षात आलं की अरे आता आपल्या आजूबाजूला कोणी नाही, अशा भीतीच्या अवस्थेत, भयावह अवस्थेत आमचे चारही तलाठी आणि एक कोतवाल हे आम्हाला त्या ठिकाणी सापडून आले. आम्ही त्यांना तिथून घेतलं. त्यानंतर आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला आम्ही नेलं. तिथून आम्ही मेमो घेतला आणि त्यांची मेडिकल केली. डॉक्टर पोद्दार साहेबांनी पण आम्हाला तात्काळ रिस्पॉन्ड केला आणि त्यांनी तात्काळ आमच्या चकुले साहेबांची ट्रीटमेंट केली. आणि त्यानंतर PI Chaugaonkar sir यांनी फिर्याद घेतली आणि त्यांच्यावर आम्ही आता ह्या ज्या भ्याड हल्ला करणारे रेती तस्कर आहे त्यांच्यावर फिर्याद दाखल केलेली आहे. परंतु अशा पद्धतीचे हल्ले आता याच्यापुढे होऊ नये यासाठी यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. त्यासाठी आम्हाला पोलीस प्रशासनाने फार चांगलं सहकार्य केलं. आम्हाला मेडिकल यांच्याकडून पण फार चांगलं सहकार्य मिळालं. परंतु आता याच्यापुढे सुद्धा त्यांना त्यांची अटक तात्काळ करावी आणि त्यांच्यावर कठोर अशी कारवाई व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.